सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शीतल अजिनाथ लाड. मी इयत्ता सातवीत शिकते. आज मराठा सेवा संघाने आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हा विषय घेतला आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली चूल, आणि घरातली चूल. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास ही एकच सर ज्योतिरावांच्या मनात होती. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना ते एका शाळेत गेले, तेव्हा तेथील फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So woman educated first, because woman educated, whole house educated. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, ते आले माझ्याकडे पाटीनी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे एके बे, बेदुनी चार, बेत्रिक सहा, सारं सारं लिहायला शिकले मी आणि वाचायला सुद्धा शिकले. आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच अशातच 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही सर्व धर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेरपट्ट्यासारखं जगला तर काम तमाम होईल, शेरपट्ट्यासारखं जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हे कोण सुरू होते. अहो, एखाद्या सामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणाचा अहो धर्म बुडतो? इतका तकलाडू असू शकतो का हो धर्म? अहो, धर्मासाठी माणूस आहे की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकलं तरीही मी सहन केलं, दगडं फेकली तरीही मी सहन केलं, शिव्या दिल्या, थुंकलं तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला आहे. आणि अचानक एक धतिंगड माझ्या समोर येतो आणि मला म्हणतो, "ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरी बाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का तुझे हे शिक्षण?" कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. असा हात घेतला आणि सणकण त्याच्या कानाखाली वाजवली आणि सुनावलं, "आज आलास, थोबाड फुटलाय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन."
बाई कोणत्याही जातीची असो किंवा कोणत्याही धर्माची असो, ती नेहमीच यात बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर त्यात तिचा काय दोष? अहो, मेलाय तिचा नवरा तर तिनं सती जायचं का? यासाठीच आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारांकडे मागणी सुद्धा केली आणि इंग्रज सरकारांनी सती प्रथा बंद केली. आणि इंग्रज सरकारांनी सती प्रथा बंद केली. आणि अशातच विधवा महिला काशीबाई हिच्या मुलास आम्ही दत्तक घेतले आणि त्याचे नाव ठेवले यशवंत. त्याच्या थोडं थोडं पावलांनी आमचं अंगण कसं भरून जायचं हो. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. आणि अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. काखेत काठ येऊन लोक पटापटा मरत होती. मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायला हवं. यशवंतानं हॉस्पिटल उभारलं. मी त्यातील रुग्णांचा उपचार करत होते. पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. तो कधी ना कधी मलाही होणार होता, म्हणजेच यशवंताला सुद्धा होणार होता. पण काही हो, जगलो तर या समाजासाठीच ना. मग या समाजाची सेवा करत असताना मरण पत्करलं तरी मरणा ये तुझं स्वागत आहे रे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्रीमाईही झाले, सावित्रीमाईही झाले. सती प्रथा, केशवपण अशा चुकीच्या रूढी परंपरांना आम्ही विरोध केला, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचाच. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खचले. एवढे हे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे हे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.